आपल्या खास सेवेत आहे डॉक्टर रवींद्र काळे यांचे Mauli maternity and surgical hospital. या जून महिन्यामध्ये खास सवलत. या महिन्यात नवीन नोंदणी करणाऱ्या गरोदर मातांसाठी मोफत केस पेपर व तपासणी आणि अवघ्या पाचशे रुपयात सोनोग्राफी तसेच डिलिव्हरी वेळी विशेष सवलत. Mauli maternity and surgical hospital. संपर्क ऐंशी ऐंशी त्रेसष्ट एकोणपन्नास शहाण्णव पंच्याण्णव पंच्याण्णव पस्तीस बासष्ट पंच्याऐंशी.
सामाजिक कार्यकर्ते फौजी अजित कुमार शेंडगे यांना राजर्षी शाहू राष्ट्रीय सन्मान पुरस्कार जाहीर. सामाजिक योगदानाबद्दल मानवतावादी सांस्कृतिक चळवळ दीक्षा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडून पुरस्कारासाठी निवड. मानवतावादी सांस्कृतिक चळवळ दीक्षा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते अजित कुमार शंकर शेंडगे पाटील यांची राजर्षी शाहू राष्ट्रीय सन्मान पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. त्यांनी केलेल्या सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दलची पोचपावती पुरस्काराच्या रूपाने मिळणार आहे. पुरस्कार वितरण रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी होणार आहे. त्यांच्या सामाजिक योगदानाविषयी थोडंसं माहिती आपण पाहूयात. नाव मान्य श्री अजितदादा शेंडगे पाटील, फौजी, युवा समाजसेवक, सामाजिक कार्याची ओढ असणारं नेतृत्व, संस्थापक अध्यक्ष, वीर जवान प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. मान्य श्री अजितदादा शेंडगे पाटील हे फौजी आहेत. सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील पेडगावचे ते सुपुत्र आहेत. अजितदादा फौजी यांना देशसेवेबरोबर असणारी सामाजिक कार्याची ओढ, युवा समाजसेवक, कुशल दिलदार व्यक्तिमत्व, वीर जवान प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष, रोहितदादा आर आर पाटील फाउंडेशनचे अध्यक्ष, देशसेवा बजावत असताना आजपर्यंत सामाजिक कार्यामध्ये एक वेगळा ठसा उमटवत सांगली जिल्ह्यामध्ये एक वेगळं नावलौकिक नेतृत्व उदयास येत आहे. वीर जवान प्रतिष्ठानच्या माध्यमातून तनमनधन अर्पण करून फौजी बांधवांची सेवा करणारं नेतृत्व, शहीद परिवारांचा समाजासमोर सन्मान करणं, शहीद परिवाराच्या विषयी समाजासमोर इतिहास सांगून एक जवान शहीद झाल्यानंतर त्याच्या परिवाराची परिस्थिती कशा प्रकारे असते हे समाजाला सांगणारं नेतृत्व म्हणजे अजितदादा. प्रतिवर्षी शहीद सन्मान सोहळ्याच्या निमित्तानं फौजी बांधव यांच्याविषयी तसेच वीर पत्नी, वीर माता, वीर पिता यांच्याविषयी समाजात आपुलकी निर्माण करून त्यांचा असणारा मान त्यांना देऊन त्यांचा सन्मान करणं. प्रतिवर्षी दादा त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ग्रामीण भागातील गरीब मुलामुलींना शालेय पाठ्यपुस्तकं व शालेय ड्रेस कपड्यांचं वाटप करतात. सर्वसामान्यांच्या असणाऱ्या अडचणींचा पाठपुरावा करून त्या सोडवण्यास मदत करणं, फौजी बांधव व शहीद परिवारांच्या असणाऱ्या अडचणी पाठपुरावा करून सोडवण्यास मदत करणं, प्रतिवर्षी रक्तदान शिबिर राबवून गरीब सर्वसामान्य व्यक्तीला रक्तदानाच्या माध्यमातून मोफत सेवा देणं, आरोग्य शिबिर राबवून मोफत उपचार राबवणं असे उपक्रम करणारे दादा सांगली जिल्ह्यात सर्वांच्या परिचयाचे आहेत. चार पाच वर्षापासून रक्तदान शिबिर व आरोग्य शिबिर राबवत आहे. या चार वर्षात तीनशे नव्वद रक्तदात्यांनी रक्तदान केलं व आतापर्यंत एकशे चार गरीब गरजू लोकांना मोफत रक्त पुरवण्यात आलं. तसेच शहीद सन्मान सोहळ्याच्या वेळी असेल व रक्तदान शिबिर किंवा आरोग्य शिबिर तसेच वाढदिवसाचं निमित्त असेल, या सर्व उपक्रमाच्या वेळी झाडांचं मोफत वाटप करण्यात येतं. आतापर्यंत नऊशे सत्याहत्तर झाडं वाटप करण्यात आली आहेत.
प्रतिवर्षी प्रतिष्ठानच्या माध्यमातून पाच मुलींचा शैक्षणिक खर्च हा प्रतिष्ठानच्या माध्यमातून होतो. या सर्व गोष्टी लक्षात घेता दादांना आर्मीमधील असणाऱ्या वरिष्ठ अधिकारी यांनी दिल्लीमध्ये बोलावून त्यांचा सन्मान करून त्यांचा सत्कार करण्यात आला. एका समाज उपयोगी व्यक्तिमत्वाची राजर्षी शाहू महाराज राष्ट्रीय सन्मान पुरस्कारासाठी निवड केल्यानं पुरस्काराची उंची वाढली आहे. त्यांच्या अभिनंदनीय निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होतोय. फौजी अजित कुमार शेंडगे देशसेवेचं कर्तव्य बजावत असल्यानं पुरस्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित राहू शकत नाहीत. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी आपल्या पुरस्काराबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. हॅलो
हॅलो,
सर, नमस्कार. SK news मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर, बोला की.
सर्वप्रथम सर, तुम्हाला जो पुरस्कार मिळाला आहे त्याच्याबद्दल आम्ही आपलं अभिनंदन करतोय. सर, आपल्या काय प्रतिक्रिया असतील, आपल्याला जो पुरस्कार मिळालेला आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
धन्यवाद. नक्कीच सर, मी सर्वप्रथम तुमचा आणि तुमच्या टीमचा मी खूप खूप आभारी आहे. हा पुरस्कार एका सैनिकाला मिळाल्यामुळे हा सर्व सैनिकांचा पुरस्कार मानला जाईल. हा माझा एकट्याचा पुरस्कार नसेल, त्यामुळे सर्व सैनिकांना हा पुरस्कार मी समर्पित करतो त्यांच्यासाठी.
नक्कीच सर, नक्कीच. आप आपल्याला जो पुरस्कार भेटतोय, आपलं जे सामाजिक योगदान आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगाल? अशा पद्धतीची कामना आपण केलेली होती, अशा अशा पद्धतीची दखल आपली घेतली जाईल, असा पुरस्कार आपल्याला मिळाला जाईल असं?
नक्कीच हा पुरस्कार मिळेलच अशी मी कधी आशा केली नव्हती, कारण माझ्या जीवनातला हा खूप मोठा पुरस्कार आहे. कारण सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना माझ्या आई वडिलांचा, आजी आजोबांचा किंवा माझ्या सर्व मित्र परिवारांचा, माझे सहकारी आणि माझी फॅमिली ह्या सर्व लोकांचा माझ्या पाठीमागे खूप मोठा पाठिंबा आणि सपोर्ट असल्यामुळे हा पुरस्कार प्राप्त झाला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आबांचे बंधू ॲडव्होकेट आर आर पाटील यांचा खूप मोठं मार्गदर्शन असल्यामुळे खूप मोठं सामाजिक कार्यामध्ये योगदानही करता येतं मला त्या गोष्टीमध्ये.
ओके, नक्कीच सर, तुमचं सामाजिक कार्य असंच उत्तरोत्तर वाढत जाऊ. तुमच्या सगळ्या पुढील सामाजिक कार्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी आमच्या SK news परिवाराकडून मनापासूनच्या शुभेच्छा. धन्यवाद सर, आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपलं मनापासून आभार.
Thank you sir.
अलंकाराची रास आपल्यासाठी खास. चोख सोने व चांदीच्या आपल्या मनपसंत दागिने खरेदीसाठी गणरायाच्या तासगाव नगरीतील दत्त ज्वेलर्सला नक्की भेट द्या. अनेक व्हरायटींचं सुवर्ण दालन म्हणजे दत्त ज्वेलर्स. बावीस व चोवीस कॅरेटचे नाईन वन सिक्स हॉलमार्क दागिने आमच्याकडे उपलब्ध. मनपसंत डिझाईनचे अलंकार ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. सोने आणि चांदीचे घड्याळही उपलब्ध. सुवर्णभिशीची सोय. तुमचं समाधान हेच खरं आमचं सोनं. आमचा पत्ता युनियन बँकेसमोर, विटा रोड, दत्त ज्वेलर्स, तासगाव. संपर्क सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.